प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीने अर्जुनसाठी खूप सुंदर लव्ह लेटर लिहिलं आहे. तर सुरुवात तर त्यांनी आज खूपच छान दाखवली आहे. ही सायली अर्जुनच्या फोटोसमोर त्याच्याशी बोलते की अहो मी तुमच्या प्रेमात पडली आहे, आणि हे काय तिला प्रत्यक्ष अर्जुन दिसायला लागलाय. आणि तो अर्जुन म्हणजे फोटोतला अर्जुन तिला म्हणतोय, काय म्हणालात तुम्ही मिसेस सायली? खूपच प्युअर आणि अगदी जेंटल लव्ह स्टोरी आहे प्रेक्षकांनो ही. आता अर्जुन असा हळुवारपणे तिला म्हणजे असं समोर ब घेतोय आणि म्हणतोय, काय म्हणालात तुम्ही, मी ऐकलं आता मिसेस सायली, मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे. मग आता सायली हळुवारपणे म्हणते की मी तुमच्यावर खूप प्रेम करते. मग आता अर्जुन खूप खुश होतो आणि तो असा तिच्या हनवटीवर हात ठेवून म्हणतो, खरंच मी सुद्धा तुमच्यावर खूप प्रेम करतो मिसेस सायली. आणि आता तो गुडघ्यावर बसलाय आणि सायलीचा हात असा हातात घेतोय. अर्जुनने सायलीचा हात असा हातात घेतलाय, त्यामुळे सायली खूप गोड लाजते, तिच्या अंगावर शहारे आलेले असतात. इतका छान दाखवतात ना हा प्रत्येक सीन. आता अर्जुनसुद्धा तिला म्हणतो, हो मिसेस सायली, माझं पण तुमच्यावर प्रेम आहे, असं म्हणून आता तो तिला ते व्यक्त करणार. तेवढ्या तिची तंद्री तुटली आहे बिचारीची, <laughs> कारण कल्पनाताई आल्या आहेत आणि ती अशी गालातल्या गालात हसते आणि दरवाजा उघडते. कल्पनाताई म्हणतात, काय गं सायली, अगं काय झालं तू, अगं तू काम अर्धवट टाकून वर आलीस, काय झालं तुला? सायली आता कल्पनाताईंना गोल गोल फिरवते आणि म्हणते, आई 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 मी खूप खुश आहे आज. कल्पनाताई म्हणतात, अगं हो हो हो, काय झालंय काय तुला? सायली म्हणते, आई मला ना खूप छान वाटतंय, या आधी ना मला इतकं छान कधीच वाटलं नव्हतं, तुम्ही काही काळजी नका करू. मग आता ह्या कल्पनाताई म्हणतात, पण झालंय काय तुला? सायली म्हणते, आई आपण आता खाली जाऊया, आपण ना शेवग्याच्या शेंगाची आमटी करूया आणि बाबांना टोमॅटोची चटणी करूया आणि तुम्हाला आवडतं ना म्हणून मला पन्ह करायचं आहे. कल्पनाताई म्हणतात, अगं हो हो, अगं नेहमी दुसऱ्यांचाच विचार करतेस तू, कधीतरी स्वतःचा विचार कर. कल्पनाताई ही ती खूप प्रेमाने बोलतात ना हिच्याशी. मग सायली म्हणते, हो आई मी आता करणार आहे, मी आता स्वतःचा पण विचार करणार आहे, चला ना खाली जाऊयात आपण. आता इकडे चैतन्य आलाय ऑफिसमध्ये. अर्जुन म्हणतो, अरे ये चैतन्य बस, बरं झालं ती पंकजवाली आयडिया तुझी भारी होती हं, माझा नंबर तू पंकजा नावाने सेव्ह केलास ना, बरं बस तू खाली बस. बरं मला आता सांग, तू म्हणजे तन्वीला या कॉ आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कोणी सांगितलं आणि तुला हे कसं कळलं? अरे बोल ना चैतन्य काहीतरी. आता चैतन्य जरा अडत अडतच बोलतोय, अरे अर्जुन ते मीच सांगितलंय तिला, असं बोलून आता त्याने डोळे मिटून घेतलेत. मग आता हा अर्जुन म्हणतो, काय तू हे सगळं तन्वीला सांगितलं? मग आता चैतन्य म्हणतो, नाही नाही मी तन्वीला नव्हतं सांगितलं, मी साक्षीला सांगितलं हे सगळं, रागाच्या भरात सांगितलं होतं रे, मी एवढंच सांगितलं होतं की सायली अर्जुनचं लग्न खरं नाही आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे. अर्जुन खूप चिडतो आणि म्हणतो, अरे are you out of your mind, how can you do that? Chaitanya तू असं कसं केलंस, कशी काय एवढी मोठी माती खाल्ली आहेस तू?
चैतन्य म्हणतो अरे I am very sorry, मला माहिती आहे रे मी हे चुकून केलं आहे रे, म्हणजे माझ्या मनात नव्हतं, please Arjun I am very sorry. Arjun म्हणतो अरे एवढी मोठी गोष्ट तू कशी काय साक्षीला सांगू शकतोस? अरे माझा विश्वास होता ना तुझ्यावर, आपण दोघं बोलत नसलो तरी आपण दोघं मित्र होतोच ना मनातून. अरे तू मला प्रॉमिस केलं होतं ह्याच ऑफिसमध्ये की तू हे सिक्रेट कोणाला सांगणार नाही आणि तूच त्या साक्षीला सांगितलं, असं कसं काय करू शकतोस यार चैतन्य? चैतन्य म्हणतो अरे अर्जुन तू वाटलं तर मला मार, वाटलं तर तू माझं खून कर बाबा, पण I am very sorry रे. अर्जुन म्हणतो अरे चैतन्य तुला कळायला पाहिजे होतं की साक्षी मला ब्लॅकमेल करू शकते यावरनं. अरे बघितलंस ना, साक्षीने तन्वीला सांगितलं आणि तन्वीने येऊन पूर्णाजीला सांगितलं. ते काहीतरी नशीब आपलं की मिसेस सायलीने खोटी शपथ घेतली आणि आपण वाचलो. चैतन्य म्हणतो खरंच सॉरी रे अर्जुन, मला कसं काय कळलं नाही, मलाही समजत नाहीये, पण आता मला याचं टेन्शन आलंय, ही साक्षी ना तुझ्या विरोधात हे पुरावे वापरेल, मी खरंच रे स्वतःला माफ नाही करू शकत. मला तर असं वाटतंय मी स्वतःला कुणालसारखं संपवून टाकावं. आता अर्जुन त्याच्या तोंडात मारतो जोरात आणि पटकन त्याला मिठीत घेतो आणि त्याला म्हणतो असं बोलशील बोलशील आता पुन्हा असं? चैतन्य बस खाली, हे बघ चैतन्य शांत हो, पाणी पी बरं जरा. आता त्याने चैतन्याला पाणी वगैरे दिलंय आणि त्याला समजावून सांगतो हे बघ कुणालच्या बाबतीत जे काही झालं ते कोणाच्याच बाबतीत व्हायला नकोय आणि आपली फ्रेंडशिप एवढी वीक आहे का चैतन्य? अरे आपली मैत्री खूप स्ट्रॉंग आहे, तू टेन्शन घेऊ नकोस, मान्य आहे आपल्याला प्रॉब्लेम झालाय, बरं झाला तर झाला, आपण त्यावरती सोल्युशन काढूयात. हं? चैतन्य म्हणतो यावरती ना एकच सोल्युशन आहे, आपण त्या साक्षीची पापं ना जगासमोर आणायची, मग कोणी कुत्रं पण तिचं ऐकणार नाहीये, मग तिचं कोण ऐकेल, त्या प्रियालाही तोंड गप्प ठेवावं लागेल मग. पण अरे अर्जुन या सगळ्यामध्ये मी जे काय वागलोय त्याला तर माफी नाही आहे ना रे. अर्जुन म्हणतो चैतन्य नको एवढं टेन्शन घेऊ, तू शांत हो बरं आधी. अर्जुन तर खरं त्यांनी खूपच असा आयडियल दाखवलाय, किती स्मार्ट किती काइंड आणि सगळे चांगले गुण आहेत त्याच्यात, म्हणजे असे हिरो फक्त <laughs> मालिकेतच दिसतात. एनिवे आता ही साक्षी पुस्तक वाचत असते आणि ही प्रिया येऊन तिचं पुस्तक जोरात आदळते. मग साक्षी तिच्यावर चिडते आणि म्हणते काय गं काय फालतूपणा लावलाय प्रिया. प्रिया म्हणते हा प्रश्न मी तुला विचारायला हवाय साक्षी, काय फालतूपणा लावलायस तू, तू हे सगळं मुद्दाम केलं ना. साक्षी म्हणते अगं मी काय केलंय. तेव्हा प्रिया म्हणते सगळं खोटं नाटं सांगितलंस ना मला, काय तर म्हणे त्यांचं लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, सगळं खोटं नाटं सांगितलंस तू. साक्षी म्हणते अगं यात काय खोटं सांगितलं मी. प्रिया म्हणते तुझं ऐकलं मी आणि त्या म्हातारीला सांगायला गेले आणि तोंडावर आपटले मी. सायलीने माझ्या समोर देवाची शपथ घेतली आणि तिने सगळं काही सांगितलं की माझं अर्जुनवर प्रेम आहे आणि आमचं लग्न खरं आहे. साक्षी म्हणते हे बघ प्रिया, त्या सायलीने देवाची शपथ घेऊ दे किंवा घसा ओरडून सांगू दे, पण ही बातमी शंभर टक्के खरी आहे की त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालंय. आता ही प्रिया म्हणते अगं बाई पण त्या म्हातारीने चैतन्यालाच फोन केला होता आणि चैतन्याने सांगितलं की त्यांचं लग्न खरं आहे आणि त्यांचं जे काय लग्न वगैरे आहे ते सगळं त्याच्या डोळ्यासमोर घडलंय आणि प्रेमसुद्धा. मग आता ही साक्षी म्हणते आर you sure चैतन्य असं बोलला? प्रिया म्हणते मग काय मी उगाच बोलतेय का तुला हे सगळं?
मग आता साक्षीला जरा डाऊट आलाय चैतन्यावर. ती विचार करते चैतन्य असा का बोलला हे तर मी शोधून काढणारच, पण प्रिया आपल्याला खूप मोठा प्रूफ मिळालेला आहे, खूप मोठा खजिना मिळाला आहे आपल्याला. हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना, हे शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे अर्जुन सायलीने सह्या केलेले हे कॉन्ट्रॅक्ट नक्की कुठेतरी असणार. हा पुरावा फक्त आपल्याला हाताला मिळायला हवा. प्रिया म्हणते अगं पण हे कुठे मिळणार? साक्षी म्हणते हे पण तुला मी सांगू का, कधीतरी स्वतःचं डोकं वापर ना. हा पुरावा एकदा का आपल्याला मिळाला ना मग आपल्याला कोणाच्याच मदतीची गरज लागणार नाही आहे. सायली तर कंप्लीट वेडी झाली आहे आता. <laughs> ती आता त्या अर्जुनच्या फोटोला जवळच घेऊन बसली आहे आणि आता त्या फोटोशी पुन्हा बोलतीये. त्या फोटोशी ती बोलत बसली आहे. ती आता त्या फोटोला म्हणते अहो आज तुम्ही लवकर घरी या हं, मला तुम्हाला खूप काही महत्त्वाचं सांगायचं आहे. आता तिचं तिलाच काहीतरी रिअलाईज झालं आहे आणि तो फोटो तिने हातात घेतला आहे आणि मग मनाशीच बोलतीये, अरे मला आनंद झाला आहे पण ह्यांना आनंद होईल हे कसं काय, आणि यांना पण आनंद होईल हे मीच माझं कसं काय ठरवलं? मी त्यांच्या प्रेमात पडली आहे पण त्यांच्या मनात आहे हे मला कुठे काय माहिती आहे? काय असेल त्यांच्या मनात? त्यांच्या मनात जर किंचितही माझ्याबद्दल प्रेम नसेल तर तर ते तर माझ्यावर आणखीन चिडतील. अरे देवा, काय करू मी, यांना सांगू की नको सांगू? पण मी त्यांना माझ्या मनात काय आहे हे सांगितलं नाही तर त्यांना कळेल कसं? त्यांना कसं कळणार की माझ्या मनात काय आहे आणि मला कसं कळणार की त्यांच्या मनात काय आहे? काय करू मी, सांगू का नको, सांगू का नको, सांगू का? जाऊ दे, सांगूनच टाकते. मी त्यांना माझ्या मनातल्या भावना नक्की सांगणार. आता सायलीने ठरवलंय सांगायचंय, पण आता अर्जुनचं आणि चैतन्याचं डोकं मात्र उलटं चाललंय. म्हणजे शेवटी <laughs> बॉईज ते बॉईजच असो. पण आता अर्जुन त्याला म्हणतो हे बघ चैतन्य, नको टेन्शन घेऊस. मग चैतन्य म्हणतो अर्जुन मी कितीही चुका केल्या तर तू किती छान समजून घेतोस रे, आणि गेल्या काही महिन्यापासून जरा जास्तीच समजूतदार नाही झालास तू. आता अर्जुन लाजतो चक्क आणि म्हणतो ही जादू ना माझ्या बायकोची आहे. अरे तुला सांगतो चैतन्य, मी जेव्हा सायलीच्या प्रेमात पडलो ना तेव्हा मी एवढा एक्सायटेड होतो आणि हे सगळं सांगायला मी त्याच दिवशी तुझ्या घरी आलो होतो. आणि आता चैतन्यच म्हणतो हम्म, आणि त्या दिवशी साक्षी माझ्या घरी होती ना, तू तिला पाहिलंस आणि मग त्या दिवसानंतर सगळंच बदलून गेलं नाही आपलं. पण हे बघ अर्जुन, आता तू अजिबात उशीर करायचा नाहीयेस, तू सायली वहिनीला सगळं खरं खरं सांगायचंयस की तुझं किती प्रेम आहे त्यांच्यावर. आता अर्जुन जरा विचार करतो आणि म्हणतो हम्म मिसेस सायली, माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे हो. आता हा इकडे स्वतःच्या मनाशी बोलतोय आणि ही तिकडे त्याच्या फोटोशी बोलतीये. ही त्याच्या फोटोसमोर <laughs> सारखं सारखं कन्फेक्शन देते की अहो मी तुमच्यावर खूप प्रेम करते हं, म्हणजे तुमच्यासारखं म्हणू का इंग्रजीमध्ये? ही इंग्रजीत पण म्हणते आता I love you, आणि ते शेवटचं यू म्हणून खूप गोड हसत असते आणि मग विचार करते अरे बापरे, आणि खूप गोड लाजत असते आणि मग ते शेवटचं यू म्हणून विचार करते की अरे बापरे, मी त्यांच्या नजरेला नजर देऊन कशी सांगणार हे सगळं, अरे बापरे मी हे सगळं कसं बोलणार, पण मनातल्या भावना तर ह्यांना कळायलाच हव्या ना, तरच मला कळेल की ह्यांच्या मनात काय येते. पण आता कसं सांगू त्यांना? ह्यांच्या आवडीचा स्वयंपाक करू का की त्या दिवशी काहीतरी खास करू? शी बाई, स्वयंपाक तर मी नेहमीच करते, मग काय करू काय करू? आता ती विचारच करतेय काय करायचं. तर गोड वाटतोय ना रिव्ह्यू ऐकायला? मग एखादा लाईक करायला विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. बघितलं ना, हा फरक असतो मुलींमध्ये आणि मुलांमध्ये. आता इकडे अर्जुन विचार करतोय, मी माझ्या मनातल्या भावना मिसेस सायलींना सांगू तरी कशा. आता हा चैतन्य म्हणतो, म्हणजे अर्जुनला असं वाटतंय कॉन्ट्रॅक्टमधला तो क्लॉज आडवा येतोय. मग चैतन्य म्हणतो, हे बघ, तुला ना सायली वहिनीच्या इमोशन्सबद्दल रिस्क घ्यायची नव्हती म्हणून तू क्लॉज ॲड केला ना तो, पण मला असं वाटतं जोपर्यंत मधुभाऊ सुटत नाही तोपर्यंत तुम्हाला फिलिंग्स अलाउड नाही आहे. प्रेम बिम तर लांबची गोष्ट आहे अर्जुन. अर्जुन म्हणतो, अरे यार मीच तो क्लॉज टाकला आणि आता मीच अडकलोय. आता ह्या प्रेमाच्या फिलिंग त्यांच्या मनात नाही आहे ना, फक्त माझ्या मनात आहे. आता मला त्या बोलून पण दाखवता येणार नाही आहे. चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन पण तू हे सगळं कसं लपवशील रे? अरे हे बघ, तुझं हे प्रेम वगैरे ना मला केव्हाच कळलं होतं. म्हणजे बायकांना तर सिक्स सेन्स असतो, म्हणजे सायली वहिनीच्या नजरेतून थोडीच तुझं प्रेम सुटणार आहे, त्यांना कळायला वेळ नाही लागणार. आता अर्जुन घाबरतो आणि म्हणतो, अरे देवा, म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्ट तोडून चालल्या जातील की काय? नाही नाही चैतन्य, मी ही रिस्क नाही घेऊ शकणार, मला ना माझं प्रेम लपवावंच लागेल. पण आता इकडे सायली विचार करते, नाही नाही, मला माझं प्रेम अजिबात लपवायचं नाही आहे, मला त्यांना सगळं काही खरं खरं सांगायचं आहे, मनातलं सगळं खरं. पण सांगू तरी कसं? आता पुन्हा ही विचार करायला लागते आणि मग तिला आयडिया येते डायरी बघून आणि मग ती विचार करते, हां मीच ह्यांना सांगितलं होतं की एकमेकांच्या प्रेमात पडलेली माणसं एकमेकांना पत्र लिहितात, म्हणजे ती पत्र कायम जपून ठेवता येतात. आणि मग सायलीबाईने जरा डोकं चालवलंय आणि त्या डायरीवरती तिचं सगळ्या फिलिंग्स लिहून काढल्या आहेत आणि त्या फिलिंग इतक्या सुंदर लिहिल्या आहेत तिने, त्या तुम्ही अगदी डिटेलमध्ये फक्त आपल्या चॅनलवरच ऐकू शकता. सायलीची आयडिया खूप छान आहे नाही प्रेक्षकांनो? आता सायलीने पत्र लिहायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला ती लिहिते, प्रिय अहो. अहो या शब्दातलं माझं प्रेम तुम्हाला जाणवतंय का हो? मला आता जाणवतंय, जे प्रेम माझ्या मनाच्या तळाशी खोल कुठेतरी होतं ते आता माझं मी स्वीकारलंय. असं म्हणून ती पुन्हा गोड ही हुरहुर, हे प्रेम, हे भान हरपून जाणं, स्वप्नामध्ये दंग होऊन जाणं, हे सगळं मी माझ्या आयुष्यात अगदी पहिल्यांदा अनुभव. तुमच्या सहवासात मन खुलून जातं, तुमच्या आठवणी चेहऱ्यावर हसू आणतात. सतत असं वाटतं की आता तुम्ही जिथे आहात ना तिथे धावत यावं आणि तुमच्या सतत जवळ राहावं. तर सायलीने अतिशय सुंदर भावना लिहिलेल्या आहेत तिच्या लेटरमध्ये. आणि मुळात ना सायली खूप प्युअर हार्टेड मुलगी आहे, त्यामुळे ही मालिका म्हणजे अगदी धांगडधिंगा लव्ह स्टोरी नाही आहे, खूपच जेंटल आणि प्युअर अशी लव्ह स्टोरी आहे. मला तर ही लव्ह स्टोरी फार आवडते. तुम्हाला आवडते ना प्रेक्षकांनो? मला सुद्धा. तर सायलीने एवढ्याच भावना तिच्या लिहिल्या आहेत सध्या तरी आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण करून टाकलाय. तर आपण पुढे बघतोय, सायली विचार करते, अरे बापरे खूपच उशीर झालाय, आणि आता ती अर्जुनला फोन लावायला जाते. तर अर्जुन तिच्याशी रूडली बोलत असतो. सायली म्हणते, अहो तुम्हाला यायला फार उशीर झाला आज. अर्जुन तिच्याशी ओरडून बोलतो, मी ऑफिसमध्ये काम करतोय, काय टाइमपास करतोय का? सायली म्हणते, बरं बरं चिडू नका, तुम्हाला उशीर झाला म्हणून सहज फोन केला होता मी. मग अर्जुन म्हणतो, येतोय मी घरी. आता फोन ठेवल्यावर तो विचार करतो, सॉरी मिसेस सायली, मला तुमच्याशी रूढ वागावं लागतंय, तुम्ही जर मला सोडून गेलात तर.
आता या अर्जुनने स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारली आहे. हा तिच्याशी रूढ वागणार आणि तिला वाटणार की याचं तिच्यावर प्रेमच नाही आहे. आता असा प्रोमो आलेला आहे अकरा मेचा, जो मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या चॅनलवर दिला आहे, Mianagha माझी आवडती सिरियल, नक्की बघा. आता ही कुसुमजवळ सांगते की त्यांना माझ्याबद्दल काहीच वाटत नाही आणि अर्जुनला पण रिअलाईज होतं की सायलीला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही. आता हे कसं घडलं, काय घडलं, त्यासाठी बघत राहा आणि खरे खुरे रिव्ह्यू ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की. आणि हो प्रेक्षकांनो, आजचा रिव्ह्यू कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा हं. धन्यवाद.